मूल कडेवर असतानाही लग्न होऊ शकते. आणि तो जेव्हा काका म्हणतो तेव्हा बा नाही सर, आपण समजायचं की हे पहिले घर का आहे. आता आमच्या घरी येणारे ऋषिकेश सारखे मोठे मोठे पोरं, सुनील निरुपमासारखे, तर त्यांना मी सहज सांगू शकते की ये मेरे पहिले घर का है. त्याच्यामुळे पण त्या लोकांना कधीही अडचण वाटली नाही. फक्त काय काय बाया तुम्हाला किती पहिले घर के बच्चे है एवढंच विचारायचे, पण ही अडचण कधी अशी आली नाही की बा पहिले घर के कितने बच्चे आहेत, मग ही अशी असेल तशी असेल. इतकी सहजता त्यांच्या जीवनात आहे.
आणि दुसरा भाग मला असं महत्वाचं वाटतं, त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे मुलींच्या दृष्टीने की मुलींना तिथे स्वातंत्र्य आहे. निर्भया कांड शहरांमध्ये होतात, तिथे नाही. हातामध्ये विळा असला तर ती एकटी मुलगी जंगलामध्ये जाऊन सहजपणे सगळी कामं करून येते. आता विळा कशासाठी हातामध्ये? तर तो जंगली श्वापदांसाठी पासून रक्षणासाठी. त्याच्या पलीकडे तिच्यावर कुणी दोन पायांचं हल्ला करेल ही मनात भीतीच नाही आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे मी नेहमी म्हणतो की शहरातील मुली जर तिथे आल्या तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही जात आणि त्या सहज वावरू शकतात आणि समाज पण त्यांना ऍक्सेप्ट करतो. त्यामुळे पौर्णिमा पहिले आली, बंडू नंतर आला. बंडू म्हणजे पौर्णिमा आल्यानंतर त्याचं लग्न व्हायला, तिचं लग्न व्हायला त्याबरोबर 4 वर्ष 5 वर्षाचा वेळ लागला, पण ती एकटीने तिने काम सुरू केलं. तर असे अनेक आहेत उदाहरणं.
मला अजून एक इथे.